बोला. चौदा क्रमांकाची कुस्ती चालू आहे. सुनील गाडे आहे का? कुस्ती पाहण्यासारखी या ठिकाणी आहे. तर नाना गाडवे यांना विनंती आहे या कुस्ती लावण्यासाठी आपण या ठिकाणी यायचं आहे. आणि सुनील गाडवे यांना, सुनील शिंदे, सुनील गाडवे यांना विनंती की या ठिकाणी आपण येऊन या ठिकाणी कुस्ती लावायची. बाहेर कोणी आत कोणी येऊ नका.
चला, ज्यांची नाव पुकारले चला पटकन आतमध्ये या, आखाड्यामध्ये या.
चला पटकन चला. हा ऐका, एक पैलवान सरवळायचा आहे, एक पैलवान पुराणा घ्यायचा आहे. ही कुस्ती पाचशे रुपयाला आहे.
ए शौर्य, ए जा रे ओम्या, जाऊन फिरून घे.
लावा. किती या ठिकाणी कुस्ती लावणाऱ्यांची या ठिकाणी पाचशे रुपये आणि गावच्या पाचशे रुपये चालू कुस्ती एक हजार रुपये जागेवर करायचे.
चालू कुस्ती एक हजार रुपये.
ए धामणे,
चालू कुस्ती एक हजार रुपये, पंचाचे पाचशे रुपये.
ए धामणे,
महाराष्ट्र केसरी विष्णू खोशे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. गावच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक असं स्वागत. कमिटीला विनंती करतो की आपण या ठिकाणी त्यांचाही सत्कार करायचा आहे.
ओम.
गोटाला धरायचा. मंगेश भाई शिंदे यांच्या कुस्तीला शंभर व अकराशे रुपये चालू कुस्ती चितपाट. कैलास शिंदे यांच्या शंभर व चालू कुस्ती बाराशे रुपये, बाराशे. इकडे बस, यांना वाचायचं. अनिल जवळ चेअरमन यांच्या शंभर रुपये चालू कुस्ती तेराशे रुपये. अरे वा,
या कुस्तीसाठी डॉक्टर वाळके यांच्या देखील शंभर रुपये इनाम आलेला आहे. महेश देशमुख दीड हजार रुपये या कुस्तीसाठी, दीडशे दीड हजार रुपये.
तेराशे रुपये कुस्ती, दीड हजार रुपये. राजू गाडवे, राजू गाडवे यांच्या शंभर रुपये चालू कुस्ती सोळाशे रुपये. अरुण काका देशमुख यांच्या शंभर रुपये चालू कुस्ती सतराशे रुपये. महादेवी शंभर रुपये.
चालू कुस्ती अठराशे रुपये. संजय गाडवे दोनशे रुपये. चालू कुस्ती दोन हजार रुपये.
या कुस्तीसाठी पंडित चव्हाण मेजर यांचे शंभर रुपये इनाम आलेले आहेत.
दोन हजार.
पंडित चव्हाण. या चालू कुस्तीसाठी अक्षय जाधव ओळ यांचे दोनशे रुपये इनाम आले आहे. दोनशे रुपये.
चालू कुस्ती बावीसशे रुपये. दोन मिनिटं ऐका, ही चालू कुस्ती बावीसशे रुपये, बावीसशे रुपये.
बावीसशे रुपये, दोन हजार दोनशे रुपये.
काका देशमुख शंभर रुपये. चालू कुस्ती तेराशे रुपये. संदेश देशमुख शंभर रुपये. चालू कुस्ती चौदाशे रुपये,
सतीश चव्हाण मेजर यांचे दोनशे रुपये. चालू कुस्ती सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये. अरे वा,
बघा, चालू कुस्ती सव्वीसशे रुपये झाले. सव्वीसशे रुपये, सव्वीसशे.
सॉरी, सोळा सव्वीसशे, कारण दोन हजार आधीच झाले.
ए लाल्या.
अरे वा, याला म्हणतात ना चितपट कुस्ती झाली. सगळ्यांनी पैसे द्यायचे. ज्यांनी पुकारले त्यांचे माय शंभर रुपये घेऊन जा. पुकारल्याप्रमाणे सगळ्यांनी पैसे द्या.